नमस्कार मित्रांनो, आली बघा रानात आणि शेंगा कोण तोडतंय बघा. आय होय वा.
काय?
नमस्कार म्हणा की.
नमस्कार मित्रांनो.
पण शुभ सकाळ कोण म्हणायचं? सकाळची वेळ आहे.
असू दे, त्यांना कळतंय कामं चालू आहे ती माणसांमागे.
लय काम.
मग काय मोकळा आलोय काय रानात आपण?
मोकळं कोणच येत नसतं रानात. आलोय म्हणल्यावर काय तर काम असल्याशिवाय येत नाही बघा. कोवळं ऊन आहे, कसलं हिरवं वातावरण आहे बघा. या बाई कसली भारी मकाची ताट आली बघा, हिरवी गार आहे ती नुसती. आणि मालकाच्या काय शेंगा तोडण्यात दंगा येतं, कारण 1-1.5 वाजेपर्यंतच बघा गाडी म्हणजे शेंगा घालवायच्या त्या. 10 किलोची बॅग मागितली आपल्याला, त्यामुळं लवकरात लवकर कशा तोडा येतेल्या आणि पाठवते येतेल्या असा प्रयत्न चालू आहे बघा त्यांचा. आणि मामाचं होतं वरिसरात सोमवारी, मग आज बुधवार आहे बघा. एवढं 2-3 दिवस लक्ष इकडं न दिल्यामुळं ती शेंगा पुढे गेले ते जरा थोड्या निबार अशा झाले ते, त्यामुळं ती काळजीत पडली आता. या शेंग घालवायच पाहिजे. आजचा दिवस गेला तर परतच्याला तर मग ती घालवायच्या योग्य राहायची नाही, म्हणून काळजी करून तोडायला चालू आहे बघा. नाहीतर मला एकटीलाच सांगायचं तू तोड, मी बाकीचं बघतो. मग ती वजन ती करावं लागतं ना, ती निवडावं पण लागते ते शेंगा ती. मग आज काय नाही, ती दोन्ही पण कामं मी करतो म्हणलं, तुला थोड्या तोडू पण लागतो आणि वजन पण करू लागतो. आणि रानात येताना आम्ही चहा ती करून आलो या, जायला टायमिंग लागल म्हणून छान बिस्किट खाऊन आलो बघा आम्ही, ताईला पण दिलं. वा झालं का नाही तर तोडून?
चालू आहे, चालू आहे, लगे होत नसते ते.
लगे होत नसते त्या शेंगा, काय लवकर उरकत नाही ते बघा. तोडूया. आली बघा रानात. तुम्हाला म्हणलंच होतं मी शेंगा तोडायचे, त्या आली पण 8 वाजले तरी दावर हटणं. काय बसून तोडा येते का काय असं बघा, वाकून तोडावं लागते ते शेंगा पण. आता ही वाकू वाकू वाकून कंबर तर जायचं नुसतंच. आणि आली ते आली आणि शर्ट घरी विसरून आली. आता ताईपाशी सांगितलंय, ताई पण खाली कंस मोडत होत्या. झालंय त्यांचं किती 2-3 सार राहिलं होतं, ते मोडून घेतले तर ना आता
ए त्याचे तोडले ते ताई, तोडले ते कवळे तोडू नको शेंगा ते.
ताईची मिठी चालू आहे तिकडं.
ए ताई, अगं कवळे तोडू नको. अगं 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 इकडे ये.
मला म्हणली होती ती.
इकडे ये, ती तोडू नको.
मला म्हणली होती ती तोडायची त्या, मी पण तोडू लागते म्हणत होती. बरं आता कविता ताई गेले तर बघा घरी, मग त्यांच्यापाशी मी सांगितलं ओंकारपाशी शर्ट तेवढा पाठवून द्या, कुचवती व अंगाला. आणि ताईला पण नको म्हणलं तर तेव्हा तिचं ती चालूच आहे.
इकडे इकडे ए इकडे ये.
पण या आडणं मला. ताई, आयो इकडच्या तोड, इकडच्या इकडे माझ्याजवळ.
इकडे.
पप्पान तोडलेल्या मागच्या तोडती वा.
इतकं जर हुशार आहे.
इकडे ये ते.
आणि तुझ्या अंगाला कुस टोचल की अगं मला एवढं साडी त्या टुचती नाहीच म्हणती बघा. तिचं तिचं काय सोडत नाही ती.
इकडे.
तोडू द्या तोडू द्या तोडतंय बघा कसलं. त्याला पण वाटतंय तोडू लागाव, मम्मीला लय त्रास देऊ वाटत नाही हो तिला. बघा एक एक हा नाही नाही एक एक तोड.
लागा पाक काढशील उपसून झाड.
हो कसं भारी तोडतंय बघा. एवढं एवढं लेकरू आहे पण त्याला असं सांगायला लागत नाही, काम करावं लागतंय. काय याव काय करते ग?
तुला काम करायचंय ग.
अगो बाई मला काम करू लागतंय माझं लेकरू. थांब आपण दोघी तोडू हो. पटा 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 तोडू म्हणजे लवकर तोडून होते त्या. ताईचा हात लागलाय म्हणजे आता शेंगा काय राहत नाही ते बघा. पटा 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 तोडून घेऊन जाऊ घरी हो आपण दोघी.
पप्पाला
पप्पाला राहू दे तू तुझ्या. पप्पा आपल्याला शेंगा तोडू लागत नाही काय नाही हाय ना. निसता
झाड उपसून काढशील ताई.
ताय नाही तोडले घ्यावं हो का एवढ्या तोडले घ्या.
ओय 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 ताई.
करतय की वा काम करतय. कावा मोठं होतंय कोणास ठाऊक. मग तर लय काम करत. लय छान आहे ग लेक असाव ग लय छान आहे. माझा आवडताय होय ना.
अजून एक आहे.
मुलींना विरोध करणाऱ्यांनी करू नका बरं का. बघा हे असले भारी लेकरं जन्माला येते की माहिती आहे. माझी मुलगीच आहे, पहिलीच आहे अजून. हा पिल्या टाटा कर,
टाटा.
Bye bye.